जय शिवराय. मी हरेश शिंदे, आम्ही रायगडकर सेवा सं संस्थेचा मी सदस्य आहे आणि आज इथे आज इथे मी दोन मिनटं काय सांगणार आहे. संघटना ही निर्माण झाली आहे महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, हृदयामध्ये भिनवण्यासाठी. परकीय स्त्री असू दे, त्या स्त्रीला मातेसमान कसं मानावं हे आम्हाला महाराजांनी शिकवलेलं आहे आणि तो विचार समाजात बिंबवण्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. बेसिकली काय होतं आहे, आम्ही पुतळ्यांची स्वच्छता करतो आहे आणि ती स्वच्छतेतून महाराजांचा आदर्श पुढे स्वरूपात दिसतो आहे, पण त्यांचे विचार प्रत्येक शिवसेवकाच्या प्रत्येक शिवसेवकाच्या मनात उतरण्यासाठी आमची स संस्था कार्य करते. इतर सगळे जे डिटेल्स आहेत तुम्हाला दिलेलेच आहेत. तर धन्यवाद, thank you.